जिल्हा परिषद परभणीच्या पतसंस्थेवर प्रगती पॅनलचे निर्विवादित वर्चस्व झाले आहे. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीचे निकाल रविवारी रात्री जाहीर झाले असून प्रगती पॅनलचे सर्व 15ही उमेदवार विक्रमी 950 ते 1000 मताधिक्याने विजयी झाले आहेत. पतसंस्थेच्या स्थापनेपासून सन 1964पासून आजपर्यंत सातत्याने जिल्हा परिषद कर्मचारी समिती व समविचार शिक्षक संघटनाच्या पतसंस्थेवर निर्विवाद वर्चस्व ठेवले असून कर्मचाऱ्यांच्या व शिक्षकांचा अपार विश्वास समन्वय समितीच्या पॅनलवर सातत्याने दिसून आला आहे.
युनियनचे सर्व सभासद, जिल्हा पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, आमचे नेते अशोकरावजी भोसले साहेब, जिल्हाध्यक्ष राठोड साहेब, सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, सचिव आणि सर्व मतदार यांचे मी निवडून दिल्याबद्दल जाहीर आभार मानतो.
प्रगती पॅनलचे सर्व उमेदवार जवळपास 925 हजार मताच्या लीडनं निवडून आलेले आहेत. मतदारांनी प्रगती पॅनलवर जिल्हा परिषद कर्मचारी समन्वय समिती व समविचारी शिक्षक संघटनांच्या संपूर्ण पॅनलवर अतिशय जबरदस्त विश्वास दर्शवलेला आहे. ही आमच्या कर्मचारी संघटनांच्या कामकाजाची व पतसंस्थेच्या पारदर्शक कामकाजाची ही पावती आहे. विरोधकांचा या निवडणुकीमध्ये साफ धुवा उडलेला आहे. आत्तापर्यंत 59 वर्षाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कधीही प्रगती पॅनल आणि कर्मचारी समन्वय समितीच्या कोणत्याही उमेदवाराच्या निवडणूक तीच परंपरा आली आहे. सभासद प्रगती पॅनलचे आभार. विश्वास असाच काय.
त्यांचे आभार.
धन्यवाद.